महाबळेश्वरच्या विकास कामांना आता गती मिळणार आहे. केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत तब्बल चौसष्ट कोटी पासष्ट लाखाचा निधी मंजूर झालाय. महाबळेश्वरकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येत आहे. पर्यटनासाठी जगप्रसिद्ध असलेल्या mahabaleshwar गिरिस्थान नगर परिषदेच्या विकास कामांना आता मोठी गती मिळणार आहे. केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत महाबळेश्वरसाठी तब्बल चौसष्ट कोटी पासष्ट लाखांचा निधी मंजूर झालाय. केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेअंतर्गत हा निधी प्राप्त झाला आहे. राज्याच्या नगर विकास विभागाने या कामांना प्रशासकीय मान्यता दिली असून एकूण चौसष्ट कोटी पासष्ट लाख चोवीस हजार सहाशे सोळा रुपयांचा निधी विकास कामांवर खर्च केला जाणार आहे. mahableshwar नगर परिषदेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीचे अद्ययावत बांधकाम या निधीतून केले जाईल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.